मित्रांनो, आजची जी घटना आहे ना, अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडलेली आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलं जातं. तुम्ही जगामध्ये तुम्ही कोणतंही कार्य करा, तुम्ही कितीही पैसा कमवा, परंतु आईशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. परंतु असं असलं तरी आजच्या युगात काही मुलांना याची आईची किंमत कळतच नाही. अशीच एक धक्कादायक आणि तेवढीच संतापजनक घटना समोर आलेली आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ इथं घडलेली आहे. वृद्ध आईचा मृत्यू झाल्यानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यास मुलींनीच नकार दिलेला आहे. विशेष म्हणजे या वृद्ध महिलेला एक नाही तर 8 मुलं आहेत, पण या मुलींनी तिच्या अंत्यसंस्कार करायचा होता आणि त्याच्याकडे पाठ फिरवली. यांच्या कृतीमुळे परिसरात संताप व्यक्त केला जात आहे. भीमाबाई नागनाथ चटके या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळच्या रहिवासी होत्या. त्यांचं वय साधारण 75 वर्ष असं आहे. त्यांना एकूण 8 मुली आहेत तर एक मुलगा आहे. आईचे वय जास्त झाल्यानंतर त्यांना ऐकता येत नव्हते, शिवाय त्यांची दृष्टीही कमी झाली होती. त्यामुळे भीमाबाईंना सांभाळण्याऐवजी त्यांच्या मुलींनी त्यांना एका मंदिरात सोडून दिलं. शिवाय त्यांची दृष्टी कमी झाली, त्यानंतर त्यांना मंदिरात सोडून दिलं. पुढे मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशनच्या प्रसाद मोहिते आणि अन्नू मोहिते या दाम्पत्यांनी आपल्या अनाथ आश्रमात या आजींना सांभाळले. पण त्यांचा 2 एप्रिलला याच अनाथ आश्रमात मृत्यू झाला. मृत्यूची बातमी त्यांच्या मुलांना देण्यात आली. त्यावेळी 8 मुली आणि एक मुलगा आश्रमात आले. मात्र त्यापैकी एकानेही अंत्यसंस्कारासाठी पुढाकार घेतला नाही. उलट 8 पैकी 5 मुलींनी आणि भावाने तेथून काढता पाय घेतला, तर 3 मुलींनी अंत्यसंस्काराचे काय ते तुम्हीच बघा असं म्हणत घरची वाट पकडली. त्यामुळे अनाथ आश्रमातले लोकसुद्धा हैराण झाले. ज्या मुलांना जन्म दिला, लहानाचे मोठे केले, त्याच मुलांनी शेवटच्या क्षणी आपल्याच त्याच मातेला वाऱ्यावर सोडून दिलं. याबाबत आणखी एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे की ज्यावेळी भीमाबाई यांच्या पतीचे म्हणजे या मुलांच्या वडिलांचे निधन झाले, त्यावेळी भीमाबाई यांच्या वाट्याला 8 एकर जमीन आली होती. त्यावेळी मात्र या 8ही बहिणी आईकडे आल्या होत्या. शिवाय 8 जणींनी मिळून 8 एकर जमीन आपापसात वाटून घेतली होती. आईची संपत्ती घेतली, पण आईला सांभाळण्याची जबाबदारी यातील एकाही लेकीने किंवा लेकाने घेतली नाही. काळीज नसणारी ही माणसं आहेत अशीच टीका आता होत आहे. दरम्यान एक नाही तर 8 मुली आणि एका मुलाने भीमाबाई यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. शिवाय पाहुण्यासारखे अनाथ आश्रमात आले आणि निघून गेले.
जसं की काही झालंच नाही. उलट आता अंत्यसंस्काराचेही तुम्हीच काहीतरी पाहून घ्या असं फाउंडेशनच्या लोकांना सांगून गेले. अशा स्थितीत प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भीमाबाई चटके यांच्यावर अंत्यसंस्कार केले. या घटनेमुळे अक्षरशः सोलापुरात जी आहे हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावर सुद्धा प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर अशी ही घटना आहे, अक्षरशः संतापजनक जी घटना आहे घडलेली आहे. हे सर्व जमिनीतूनच असंच दिसून येत आहे की जमिनीतूनच झालेलं आहे. 8 एकर जमीन याच्यामुळे झालेलं आहे आणि अक्षरशः एकीने सुद्धा पुढाकार घेतलेला नाही सांभाळण्यासाठी. म्हणजे एवढ्या कुठल्या थराला लोक गेलेले आहेत तुम्ही विचार करा. तर या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. तर या घटनेबद्दल अक्षरशः काय बोलावं ते सुद्धा सुचत नाही मला. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती लोकांची झालेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि या नराधमांना देव काय शिक्षा देऊ हे आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये जरूर.